नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj 358. दर्यापूर आगारमध्ये विद्यार्थ्यांनी अडवल्या महामंडळाच्या बसेस. शिवसेना दर्यापूर शहर प्रमुख बबनराव विल्हेकर यांनी घेतली प्रकरणाची दखल. आमचे दर्यापूर तालुका प्रतिनिधी मंगेश बोरकर यांनी दिलेल्या खास माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की, दर्यापूर ते नांदरून मार्गे अकोला चालणाऱ्या महामंडळाच्या बसेस दररोज रद्द केल्या जात आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. बस रद्द झाल्यामुळे विद्यार्थी तासनतास बस डेपोमध्ये बसून असतात. डेपो मॅनेजर यांना वारंवार निवेदन देऊनसुद्धा काहीच कारवाई करण्यात आली नाही. शेवटी आज कंटाळून नांदरून मार्गे जाणाऱ्या विद्यार्थ्यांनी ST आगार समोर बसून सर्व बसेस अडवून ठेवल्या. या प्रकरणाची खबर दर्यापूर येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर अध्यक्ष बबनराव विल्हेकर यांना कळताच त्वरित बबनराव विल्हेकर यांनी असंख्य शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना घेऊन ST आगार गाठले व विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेतल्या व कार्यतत्परता दाखवत आगार व्यवस्थापक यांना धारेवर धरले. आगार व्यवस्थापक यांनी सदर प्रकरणात तोडगा काढत दर्यापूर ते नांदरून मार्गे बस आजपासून सुरळीत चालू राहणार असल्याचे आश्वासन विद्यार्थ्यांना दिले. बबनराव विल्हेकर यांनी दाखवलेल्या कार्यतत्परतेमुळे विद्यार्थ्यांनी त्यांचे आभार मानले. यावेळी नांदरून मार्गे जाणारे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे बबनराव विल्हेकर, दर्यापूर तालुका प्रमुख सुनील पाटील डिके, गणेशराव लाजूरकर, सतीश काळे, बाळासाहेब बगाडे, विनोदराव वडदकर, योगेश बुंदे, पंकज रेखे, मोहन बायस्कार, गणेशराव टाले, दीपक बगाळे, रोहित बायस्कार, मंगेश भांडे, राजेश बायस्कार, मंगेश बोरकर, आशिष निलेश होले लायडे, खंडू पाटील राऊत, दत्ता लाजूरकर यांच्यासह असंख्य शिवसैनिक उपस्थित होते.
काय अडचण आहे?
रोजच आमचे दोनच्या बस लागत नाही. रोज येऊ राहिलो, रोज इथंच येऊ राहिलो. कालही 4 वाजले, 3 वाजले.
त्या सरच्या मागे आम्ही 15 मिनिटं इथून तिथं, तिथून इथं आम्हाला चकवतात.
करता येईल तर करून द्या ना, सुविधा करून द्या.
दररोजच कॅन्सल होऊन राहिले
म्हणून त्यानं गाडी लावली. मग नसती अडवली तर गाडी नसती लावली.
आताच 15 मिनिटं त्याच्या मागे मागे फिरलो, त्याने सुद्धा नाही.
15 मिनिटं मागे मागे फिरलो बोलले नाही. असं असं मारल्यासारखं आम्हाला
ती अधिकारी ठीक आहे ना, ती अधिकारी झाली तर त्यावेळेस तशीच करते.
हे पुढचं पुढं पाहून घेऊ, पण आता सध्या
आम्ही
रोजच येतो.
एक दिवस नाही, कालही आलो,
3 वेळा नाही आले,
आलो आम्ही.
त्याले मग आमची चेहरे पाठ झाली असती.
सर्व
नाही,
ठीक आहे साहेब, आपल्याला आता त्या बहस केल्यापेक्षा आपल्याला सुविधा उपलब्ध
3-4 सेट, 4 सेट मधल्या तुम्ही 4 सेट
करून तिथं आपलं आंदोलन साऱ्या गावाला माहिती आहे, साऱ्या महाराष्ट्राला माहिती आहे आमचं आंदोलन.
आम्ही अजून डबल इथं अजून आंदोलन करू उद्या. अजूनही.